नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीचे औचित्य साधून यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 15 फेब्रुवारी ते 2 मार्च या दरम्यान पार पडणाऱ्या या महोत्सवात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवासाठी आवश्यक असणारी सर्व तयारी अंतिम टप्प्यात आली असून या यात्रा महोत्सवात अधिकाधिक भाविक व नागरिकांना सहभाग नोंदवावा असे आवाहन प्रशासक सचिन जांबुतकर यांच्या विश्वस्तांनी केले आहे. तसेच यावेळेस प्रशासक व देवस्थान विश्वस्तांनी यावर्षी नवीन उपक्रम राबवत यात्रा महोत्सवानिमित्त लातूर येथील डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकेच्या वतीने देवस्थान परिसरात महाशिवरात्री दिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. महाशिवरात्री दिवशी श्री सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी भाविक व नागरिकांची मोठी गर्दी असते. त्यामुळे रक्तदान शिबिरात रक्तदान केलेल्या दात्यास थेट दर्शनाचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे या शिबिरात अधिकाधिक भाविकांनी रक्तदान करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालयाच्या 73व्या यात्रेला आज उद्यापासून प्रारंभ होत आहे. आज मध्यरात्री गवळी समाजाच्या वतीने, लातूर गवळी समाजाच्या वतीने दुग्धाभिषेक करण्यात येणार आहे. तसेच उद्या सकाळी 10 वाजता माननीय जिल्हाधिकारी लातूर यांच्या हस्ते झेंडावंदन होऊन यात्रेचा प्रारंभ होणार आहे. तसेच यावर्षीचे मुख्य आकर्षण म्हणजे यात्रेमध्ये आलेला आनंद मेळा. आनंद मेळामध्ये दरवर्षीप्रमाणे या आयटम तर असणारच आहेत, परंतु डिझनीच्या धर्तीवर म्हणजे जे परदेशात जे आयटम आहेत ते पण यावर्षी लातूरकरांना आनंद मेळ्यामध्ये त्याचा लाभ घेता येणार आहे, त्याचा आनंद घेता येणार आहे. तसेच यावर्षी कृषी म्हणजे प्रदर्शनाचं आयोजन न होता, म्हणजे वेळावेळ आम्हाला करता आलेलं नाहीये, त्याच्यामुळं यावर्षी आम्ही कृषी चर्चासत्राचं आयोजन यावर्षी केलेलं आहे. म्हणजे शासनाच्या ज्या योजना आहेत शेतकऱ्याप्रती, त्यांना तेच अवगत करण्यासाठी आणि त्यांना लाभ घेण्यासाठी मी लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्या चर्चासत्रामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा. तसेच पारंपरिक पद्धतीने ज्या वर्षी 1000 महिलांचा रुद्राभिषेक, तसेच विविध महिलांच्या स्पर्धा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही दरवर्षी आयोजन करत असतो, ते याही वर्षी आम्ही ठेवलेले आहेत. तसेच कुस्त्यांचं भव्य असं प्रदर्शन आणि कुस्त्या ज्या आहेत म्हणजे वाढीव बक्षिसांच्या, वाढीव बक्षिसांच्या आम्ही कुस्त्या यावर्षी आयोजन केलेलं आहे आणि एकूण यात्रा ही 16 दिवसाची असणार आहे. दिनांक 2 मार्च 2026ला यात्रेची सांगता होणार आहे. होळीच्या दिवशी यात्रेची म्हणजे आतिषबाजी करून यात्रेची सांगता करण्यात येणार आहे. हा, लातूरकरांनी या यात्रेचा, या महापर्वात साजऱ्या होणाऱ्या यात्रेचा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा आणि यात्रा कमिटीला शांतता आणि याच्यासाठी सहकार्य करावे एवढी अपेक्षा ठेवतो.
महाशिवरात्री निमित्त लातूरकरांचे स्वागत. 73वी महाशिवरात्री यात्रा सध्या लातूरमध्ये आपण तयारी करत आहोत. 14 तारखेला संध्याकाळी 12 वाजता दुधाभिषेक, महादेवाची पूजा करून यात्रेला सकाळी कलेक्टर मॅडमच्या हाताने झेंडावंदन करून 9 वाजता सुरू होणार आहे. आणि त्याप्रमाणे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी अनेक ठिकाणचे वेगवेगळे पाळणे, नवीन एक 8 ते 10 आयटम नवीन पाहण्यासारखे आणि लेकरांना घेऊन येण्यासारखे केले आणलेले आहेत. आणि ते आयटम फक्त मलेशिया, जपान, बँकॉक या ठिकाणी आहेत. ते यावर्षी लातूरला आहेत. सिद्धेश्वर मंदिरमध्ये आपण सर्व भक्तामुळे सिद्धेश्वर यात्रा 73वी दरवर्षाला सुखरूप सिद्धेश्वराच्या आशीर्वादाने चालते. आणि याही वर्षी दरवर्षाप्रमाणे पशु प्रदर्शन, कृषी प्रदर्शन, चांगल्या महाराष्ट्रातल्या नंबर 1 जे महाराष्ट्र केसरी इथं खेळल्यानंतर 2-3 वर्षात होतात असे रेसलर, अशा कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत. महिलांसाठी या ठिकाणी गंगा स्नान, गंगेचं देवांना स्नान घालण्यासाठी वेगवेगळे भजन, कीर्तन, रांगोळी स्पर्धा, पाक स्पर्धा या सगळ्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि त्याप्रमाणे आपण पण त्या तयारीला लागावं आणि त्या कामासाठी आणि देवाला सहकार्य करण्यासाठी यात्रेला आपण सर्व लातूरकरांनी सहकार्य करावं आणि वेळात वेळ काढून आणि 6 ते 8 पर्यंत जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करावा. 8च्या नंतर थोडी रश वाढलेली असते आणि लातूर हे व्यापारी शहर असल्यामुळे लवकरात लवकर येऊन नवीन एक गोष्ट यावर्षी आपल्या लातूरचं भाग्य आहे, 375 वर्षाच्या अगोदर या ठिकाणी तुकाराम पादुका आलेल्या होत्या आणि त्या पादुका सिद्धेश्वर मंदिरमध्ये 21 तारखेला सकाळी 6 वाजता येणार आहेत हेलिकॉप्टरने.
किती दिवसाची यात्रा होणार?
आणि ही त्या हेलिकॉप्टरनं ज्या दिवशी पादुका येतील त्यावेळेस आपण सर्व लोकांच्या, भावी लोकांची सकाळची सर्व व्यवस्था, नाश्ता वगैरे सर्व व्यवस्था केलेली आहे. तरी देवदर्शनासाठी गावभागातील लोकांनी जमल्यानंतर लवकरात लवकर येऊन दर्शन घेऊन जावे, कारण 7 दिवसाचा सप्ताह हा तुकाराम पादुका, ज्ञानेश्वर पादुकाचा आहे मांजरा कारखान्याच्या तिकडल्या भागात.
त्यासाठी इथून सुरुवात होणार आहे. हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी होणार आहे आणि यावर्षी यात्रा ही 16 दिवसाची आहे. शेवटच्या रविवारी म्हणजे 1 तारखेला कुस्त्या आहेत आणि 2 तारखेला शोभेच्या दारूने आपली लातूरची यात्रा संपन्न होते. त्याप्रमाणे संध्याकाळी 9 वाजता शोभेची दारू उडेल आणि यात्रा आपण संपन्न करू. आपल्या सगळ्याच्या सहकार्याने आणि रत्नेश्वर सिद्धेश्वरच्या आशीर्वादाने आपण यात्रेला आरंभ करू आणि तुम्ही आल्यानंतर तेवढ्याच आनंदानं लेकरांसाठी सर्वांसाठी आनंद घ्यावा, एवढीच सिद्धेश्वर चरणी आणि तुम्हाला विनंती. एक ट्रस्टी म्हणून मी सांगू इच्छितो की आपण या सेवेचा लाभ घ्यावा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.